मस्त तळलेली मिरची आहे आणि त्याच्यासोबत टम्म फुगलेल्या अशा मटारच्या खुसखुशीत कचोऱ्या सोबत चहा तयार आहे. अशी तळलेली मिरची, वरून मीठ घ्यायचं. आहा, क्या बात है. एकदम सोपी अशी मटार कचोरीची रेसिपी सांगणार आहे. अगदी साध्या सोप्या टिप्स आहेत, पण तुमची मटारची कचोरी अशा पद्धतीने केली ना दोन दिवस खुसखुशीत राहणार, मऊ पडणार नाही. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा आणि अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त मस्त ताज्या ताज्या मटारची कचोरी. तुम्हाला रेसिपी समजलीच आहे आणि एकदम उत्तम परफेक्ट रेसिपी सांगणार आहे, ज्यामध्ये तुमचं काही चुकणारच नाही, कारण तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता. त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. तर कणकेसाठी आपल्याला लागणार आहे दोन कप गव्हाचं पीठ, एक ते दोन चमचे बारीक रवा, दोन ते तीन चमचे साजूक तूप आणि चवीप्रमाणे मीठ. सारणासाठी आपण घेतलेला आहे दोन कप मटार, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या, सात आठ लसूणच्या पाकळ्या. फोडणीसाठी आपल्याला लागेल अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप, पाव चमचा हळद. इथं आपण आमचूर पावडर घेतलेली अर्धा चमचा, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करूया. आता गव्हाचं पीठ घेतलंय आपण, पहिल्यांदा याची कणिक मळून घेऊ. गव्हाचं पीठ, त्यामध्ये घालायचा बारीक रवा. इथं मी एक चमचा रवा घातलाय, अजून थोडासा वाढवला तरी चालेल. चवीपुरतं मीठ आणि साजूक तूप. आपला पोहे खायचा चमचा असतो त्याने मी चार चमचे तूप घेतलंय. आता हे तूप, मीठ सगळ्या या रवा आणि पिठाला चांगलं चोळून लावायचं. तूप आणि मीठ या पिठाला लावून घेतलं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालू आणि याला घट्ट मळायचं बरं का, खूप सैल ठेवायचं नाही, कारण तुम्ही जर याला सैल ठेवलं तर कचोरी जी आहे ती अशी मऊ होते आणि तिचा क्रिस्पीनेस लगेच निघून जातो. त्यामुळे आपल्याला पीठ घट्टच ठेवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालू आणि याला घट्ट मळू. आपण समोशाला करतो तसंच आपल्याला करायचं आहे. हे बघा, मी याला इतकं घट्ट मळून घेतलंय, खूप सैल केलेलं नाही. थोडंसं तेल लावूया, अगदी एक अर्धा चमचा तेल लावलं. याच्यावर झाकण ठेवायचं, अर्धा तास भिजून देऊ. कणिक भिजवली. आता आपण मटारचं सारण करू. पाणी उकळायला ठेवलंय, त्यामध्ये घालूया मटार. तुम्ही जर फ्रोझन मटार वापरताय तर उकळून नाही घेतले तरी चालतील, फक्त ते थोडेसे गरम पाण्यातनं दहा मिनिटं ठेवा आणि वापरायला घ्या.
आता गॅस मोठाच ठेवूया. मटार पाच मिनिटं पाण्यातनं खळखळ उकळून घेऊ. तर एक पाच मिनिटं मटार आपण खळखळ पाण्यातनं असा उकळून घेतलाय. झाकण वगैरे ठेवायचं नाही, असा न झाकताच उकळायचा म्हणजे त्याचा रंग छान तसाच राहतो. गॅस बंद करूया आणि मटार पाण्यातनं गाळून घेऊ. आणि हे घ्या, मटार आपण गाळून घेतलेला आहे. याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवू आणि याचं सारण करून घेऊ. तर सारणासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण घालूया. पाणी न घालता याला जाड वाटून घेऊ. आपलं हे लसूण मिरचीचा ठेचा तयार झाला. आता सारण करायचं आहे, त्यासाठी असा पसरट पॅन ठेवायचा म्हणजे मटार व्यवस्थित मॅश करता येतात. यामध्ये घेऊया तेल, साधारण एक दोन चमचे तेल घ्यायचं. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल हलकं गरम असताना यामध्ये घालूया हिंग. आता घालूया जिरं आणि कच्ची बडीशेप. याला थोडंसं असं परतून घेऊया मिनिटभरासाठी. तर जिरं छान फुललंय. आता यामध्ये घालूया तयार केलेला लसूण आणि मिरचीचा ठेचा. याला दोन मिनिटं मंद आचेवर परतूया. लसूण मिरची दोन मिनिटं परतलं. आता यामध्ये घालूया उकडलेले मटार. चवीपुरतं मीठ घालूया आणि याला दोन तीन मिनिटं छान परतूया. मटार दोन मिनिटं परतले. आता यावर ठेवूया झाकण आणि दोन मिनिटांची वाफ. दोन मिनिटांची वाफ काढली, बघूया. मटार मस्त वाफळलेले आहेत. याला एकदा मिक्स करू. आता या स्टेजला आपल्याला मटार मॅश करायचे आहेत, म्हणूनच सांगितलं की शक्य असेल तर पसरट पॅन घ्या. आता याचा मॅशर घेतलाय, गॅस कमी ठेवूयात आणि मटार छान मॅश करू. असे मॅश करायचे की असे थोडेसे भरडे भरडे राहायला पाहिजे. हे बघा, मस्त तीन चार मिनिटं याला मी मॅश केलंय. तुम्हाला टेक्स्चर समजत असेल. हे बघा, आपल्याला असं टेक्स्चर पाहिजे, खूप मॅश करायचं नाही, एकदम असं पेस्ट होईपर्यंत. मटार मॅश केले. आता यामध्ये बाकीचे मसाले घालू. आमचूर पावडर, हळद, जिरेपूड, धनेपूड, त्याचबरोबर घालायची आहे भरपूर अशी कोथिंबीर. गॅस कमी ठेवूया आणि दोन तीन मिनटं परतूया. मसाले घालून दोन मिनटं परतलं आणि हे बघा, आपलं हे मस्त असं मटार कचोरीचं सारण तयार झालंय. तुम्हाला कळत असेल, टेक्स्चर बघा किती छान सुटसुटीत मोकळं झालेलं आहे. गॅस बंद करूया. मोकळं करायचं याचा अर्थ असं नाही केलं एकदम कोरडं करून घ्यायचं. आपल्याला हे थोडंसं मॉइश्चरही पाहिजे आणि ड्राय पाहिजे. गॅस बंद करू. सारण गार झालं की कचोऱ्या करायला घेऊ. सारण गार झालेलं आहे, पीठही भिजलेलं आहे. आपण कचोऱ्या करूया. बघा, पीठ छान भिजलंय, घट्ट आहे, अजिबात सैल नाहीये. आता कचोरी लहान लहान असते, त्यामुळे अगदी आपला पेढा कसा असतो तेवढे तेवढे गोळे करायचे.
एवढे, किंवा तुम्हाला कचोरी मोठी पाहिजे तर मोठा गोळा करा. तर हे बघा, एक दहा बारा गोळे मी करून घेतले. कचोरी भरून घेऊ. चुकून तुमच्याकडनं जर पीठ पातळ झालंच तर थोडंसं पीठ लावून लाटू शकता. मला लाट लाटताना काहीही लावण्याची गरज पडत नाही, त्यामुळे मी असंच लाटून घेते. याला खूप असं जाड लाटायचं नाही किंवा एकदम पातळही करायचं नाही. भाकरी असते ना, भाकरीसारखं ठेवायचं. असं याला करून घेतलं. यामध्ये आपण सारण भरूया. भरपूर असं मावेल एवढं सारण भरायचं. कडा एकत्र आणायच्या या प्रकारे आणि याला बंद करून घ्यायचं. व्यवस्थित चिकटवून लावायचं. व्यवस्थित चिकटवा बरं का, नाहीतर मग कचोरी तळताना एकदम उमलून येते, म्हणजे सारण सगळं बाहेर येतं. हे आपण व्यवस्थित बंद केलं, असं चिमटीने बंद करायचं म्हणजे मग छान चिकटलं जातं. या प्रकारे आपली कचोरी तयार झाली. तुम्हाला पाहिजे तर हलकं याच्यावरून लाटणं फिरवलं तरी चालेल. कचोरी काढून घेऊ आणि उरलेल्या कचोरी अशाच करूया. सगळ्या कचोऱ्या करून घेतलेल्या आहेत. साधारण आपण जे सारण केलं ना तेवढ्यामध्ये अकरा ते बारा अशा छोट्या छोट्या मध्यम आकाराच्या कचोरी होतात. आणि जी कणिक घेतली त्यातली थोडी कणिक माझी शिल्लक राहिली, त्यामुळे तुम्ही हवं तर थोडी कणिक कमी मळा. आता कचोरी तळायची आहे, त्यासाठी आपल्याला तेल तापायला ठेवायचं आहे. आता लक्षात घ्या बरं का, कचोरीसाठी तेल आपल्याला हलकं गरम पाहिजे. जसं समोसे करताना आपण नाही का एकदम हलकं तेल असतं, म्हणजे फार जास्त बबल्स येत नाहीत, त्यामुळं कचोरीचं वरचं आवरण असतं ना ते असं जास्त बबली होत नाही आणि मग छान कचोरी तयार होते. अगदी तसंच तेल पाहिजे, मध्यमपेक्षा थोडंसं कमी गरम. कसं ओळखायचं सांगते. तर कढईमधलं तेल तापलेलं आहे, यामध्ये थोडंसं पीठ टाकूया. हे बघा, पीठ टाकल्यानंतर तुम्ही बघाल तळाशीच आहे आणि हलके हलके बबल्स येत आहेत, एकदम असं भस्कन वर येत नाही. याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. कचोऱ्या तळायला घेऊ. तर कढईमध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या कचोरी सोडायच्या. हे बघा, असे एकदम भस्कन बबल्स येत नाहीत. तर साधारण चार कचोरी यामध्ये मावत आहेत. आता कचोरी तेलामध्ये सोडली, आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आणि या कचोरीना हलक्या एक एक ते दीड मिनिटांनी आपोआप वर येतील तेव्हा याला उलटून घ्यायचं. बरोबर एक ते दीड मिनिटांनी कचोरी बघा आपोआप वर तरंगून आली, पोहायला लागली. आता कचोरी आपण उलटून घेऊया आणि आता एकदम कमी आचेवर हलका तांबूस रंग येईपर्यंत तळायची. फक्त लक्षात घ्या, कुठेही गॅस मोठा करायचा नाही. कचोरी, समोसा असे पदार्थ तळताना खूप पेशन्स लागतात. एक बॅच तळायला साधारण एक आठ ते नऊ मिनिट द्यावे लागतात एकदम मंद आचेवर. आता याच्यात अजून एक कचोरी मावू शकली असती किंवा दोन कचोऱ्याही मावल्या असत्या, पण मी सुरुवातीला पाचच टाकल्या. आता मंद आचेवर या कचोऱ्या हलक्या तांबूस रंगावर तळून घेऊया.
आणि बरोबर पाच ते सहा मिनिटं आपण याला मंद आचेवर तळलं, म्हणजे कचोरी वर आली तेव्हापासून पाच ते सहा मिनिटं. आणि हे बघा, अशी तांबूस रंगावर छान कचोरी तळून झाली आहे. याच्यातले बबल्स कमी झाले याचा अर्थ पाण्याचा अंश बराच कमी झालेला आहे. आणि आपली कचोरी समोसा तुम्ही जे काय तळताय ना ते तळून झालंय, असा तांबूस रंग आलाय, काढून घेऊया. आणि मस्त अशा टमटमीत आपल्या कचोऱ्या तयार झाल्या. आणि हे बघा, आपली ही बॅच तळून झाली. आता बाकीच्या कचोऱ्या आपण अशाच तळून घेऊया. फक्त हां, दुसरी बॅच तळताना लक्षात घ्या, तेलाचं तापमान कमीच पाहिजे, एकदम कडकडीत तापलेलं नको. बाकीच्या कचोऱ्या मी अशाच तळून घेतेय. दुसरीकडे चहा झालेला आहे आमचा, इकडे आम्ही मस्त कचोऱ्या तळणार आहे, गरमागरम कचोऱ्या, त्याच्यावर तळलेली मिरची सुद्धा घ्यायची, थोडंसं मीठ घालायचं आणि चहासोबत आहा किती भारी लागतात. तर अशा प्रकारे आज आपण मस्त अशा टुमदार टवटवीत ताजा मटार वापरून या कचोऱ्या तयार केल्या. जर तुम्ही पीठ मळतानाच्या टिप्स वापरल्या, जसं की थोडासा रवा मिसळायचा, तूप घालायचं आणि घट्ट मळायचं, तर या कचोरी छान दोन दिवस अशाच खुसखुशीत राहतात, अजिबात मऊ पडत नाही. शिवाय पीठ घट्ट न मळता तुम्ही पातळ केलं तर त्या मऊ चिवट होतात. ठीक आहे. त्याचसोबत दुसरी गोष्ट म्हणजे कचोरी तळत असताना गॅस एकदम कमी ठेवायचा, तेल कसं आहे ते लक्षात घ्या. तुम्ही जर या सगळ्या टिप्स फॉलो केल्या ना, परफेक्ट कचोरी करायला शिकाल. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. आम्ही आता चहाचा एन्जॉय करणार आहे. नक्की करा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.